वीज वितरणाच्या विरोधात हिंगोलीत उद्धव ठाकरे शिवसेनेच्या वतीने वीज वितरण कार्यालयात केलं बोंबाबोंब आणि थाली बजाव आंदोलन. हिंगोली शहरातील अनेक प्रभागातील पथदिवे बंद अवस्थेत आहे, तर मुस्लिम कब्रस्तानात विजेचे पथदिवे बंद अवस्थेत असल्याने अनेक वेळा विजेचा प्रश्न सोडविण्यासाठी उद्धव ठाकरे शिवसेनेच्या वतीने निवेदन दिले तरी येथील विजेच्या समस्या कायम असल्याने आज ठाकरे शिवसैनिकांनी थेट वीज वितरण कार्यालयात ठिय्या मांडला आणि थाली बजाव बोंबाबोंब आंदोलन केले. या आंदोलनात शिवसेना जिल्हाप्रमुख अजय उर्फ गोपू पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश देशमुख, उपजिल्हाप्रमुख परमेश्वर मांडवे, मराठवाडा संघटक शेतकरी सेना वसीम देशमुख याच्यासह शेकडो शिवसैनिक या आंदोलनात मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निवेदन दिलं होतं की शहरातले काही भाग आहेत, तिथं काही समस्या आहेत. कौतुक नगर नावाचा भाग आहे, गोरगरीब लोक राहतात. 500-500, 600-600, 800-800 मीटरचे लोकांनी केबल टाकून लाईन ओढली. या लोकांनी त्यांना मीटर दिले. वीज तुमचे ते कंझ्युमर झाले, तुमचे ते ग्राहक झाले. मग तुमचे कस्टमर असताना, तुमचे ग्राहक असताना तुम्ही बिल कशाचा घेता जर सेवा देता येत नसेल तर? मी यांना निवेदन दिल्याच्या नंतर मी आंदोलनाचा इशारा दिला होता. या मुजोर अधिकाऱ्यांनी मला त्यांनी पत्र दिलं 27 डिसेंबर 2023 रोजी की तुमचं आंदोलन मागे घ्या, आम्ही विनंती करत आहोत. एका भामट्या ठेकेदाराला पकडलं, पोल टाकण्याचं नुसतं नाटक केलं तिथं, पण त्यानंतर तिथं तीळ मात्र सुद्धा काम झालं नाही. हा एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा आहे, पूर्ण जिल्ह्यामध्ये निस्ती अनागोंदी माजलेली आहे यांची. बोगस कंपन्या, बोगस कामं. ते RDSS scheme अंतर्गत त्या पॉलिकॅब नावाच्या भामट्या कंपनीला आणलं, कामं केले नाही. फुटभराचं काम करायचं, किलोमीटरचं बिल उचलायचं. आम्ही निवेदन दिलं, पण हे इतके हरामखोर, इतके टक्केवारीखोर झाले, नुसतं कमिशन खायचं कळायला याला. सत्ताधारी लोकांना हाताशी धरून बोगस कामं, बोगस बिल आणि सामान्य जनता परेशान. सीझन आलं शेतकऱ्यांचं, शेतकऱ्यांनी यांच्याकडे डीपीसाठी बोंबलायचं, पैसे घ्यायलेत. यांचा एकही अधिकारी पैसे घेतल्याशिवाय काम करत नाही. त्या फिल्टरला जा, तो पैसे घेतल्याशिवाय तिथं तुमची डीपी जमा बी होत नाही आणि ते डीपी तुमची वापसही करत नाही. त्या मस्तानच्या नगर नावाचा भाग आहे, गोरगरीब लोक राहतात शहरामध्ये. 2012 मध्ये या हरामखोरांच्या गलतान कारभारामुळे अपघाती मृत्यू झाला तिथं. आजही लाईन तुटली, केबल तुटला, वायर तुटला तर काय करतात? यांचा वायरमन जातो, थातूर मातूर जाडजुगाड करतो, लाईन सुरू करतो. आज तिथले सगळे स्थानिक इथं आलेले आहेत, त्यांनी अक्षरशः माझ्याकडे सह्या दिल्या त्या लोकांनी. आणि हे मुजोर प्रशासन आता आमच्यावर पोलिसांचा बळजबरीचा वापर करताय. हे पोलीस प्रशासनाचे लोक दंड घेऊन आलेत, आम्हाला मारणार का तुम्ही? अरे फासावर लटकवा. आई शिवसेना, आई शिवसेना, आज तुम्हाला आम्ही फक्त बोंबाबोंब करतोय, थाळ्या वाजवतोय. तुम्ही वटणीवर नाही आले, तुमच्या पाठी वाजवू उद्या आम्ही. हे शिवसेनेच्या वतीनं जाहीर आव्हान आहे.
संपूर्ण जिल्ह्यामध्येच एमएससीबीचा गलतान कारभार आहे. दरवर्षी 10 लोक या एमएससीबीच्या कारभार, किमान 10 लोक मरायलेत आणि यायला ही जाग येईन चालली. हमेशा बोंबा आंदोलन करावं लागले, आंदोलन करावं लागले. निश्चितच या आंदोलनाला यायला जाग येत नसेल तर आम्ही निश्चितच यायला वाजवल्याशिवाय शांत बसणार नाही. आणि तुम्हाला माहित आहे शिवसेनेचा दणका कसा असते ते, त्या पद्धतीने आम्ही आंदोलन करू. निश्चितच या लाजा विकून खाल्ल्या, हे आमदाराची दलाली खायले फक्त, दुसरा काही नाही. या टक्केवारीचा सगळा विषय चालू आहे. निश्चितच या आंदोलनाला यायला जाग येत नसेल तर शिवसेना शिवसेना स्टाईल आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.